ते घेऊन आलेले आहेत. मात्र आता आपण म्हणताय की या प्रकरणी आपण महिलेविरोधात अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करणार आहे. त्या पदाधिकाऱ्याविरोधात काही आपण तक्रार करणार आहात?
त्या महिलेकडून मला एवढंच आहे की मी एफ आय आर दाखल केल्यानंतर खरं खोटं सगळं बाहेर येईल. आणि माझी या निमित्ताने एस पी महोदयांना देखील आणि सगळ्या यंत्रणांना देखील विनंती आहे की ह्या प्रकरणाच्या खोलापर्यंत तुम्ही गेलं पाहिजे. काढा ना सी डी आर, जो गुणवंत नीळ नावाचा माणूस त्यांच्यासोबत आहे त्याचा सी डी आर काढा, Rupali Chakankaraंचा सी डी आर काढा आणि त्याचबरोबर त्या मुलीच्या भावाचा, तिच्या वडिलांचाही सी डी आर चेक करा. कोण कोणासोबत बोलत होतो या दोन दिवसात, जरा चौकशी, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाने दो. सगळे एकमेकांची चर्चा करून करून इथे आलेले आहे. एवढी हिंमत आहे ना, सी डी आर काढा. मी सांगते काय काय कुणाकुणाच्या चर्चा कुणाकुणासोबत झालेल्या आहेत, तर सोपं आहे. आणि ती मी मागणी करणार आहे की या तीन लोकांचे सी डी आर चेक करा. यांचं सगळ्यांचा एकमेकांबरोबर संवाद चांगल्या रीतीने झालेला आहे. तुम्ही हा फोटो बघितला असेल, अनोळखी व्यक्तीसोबत एवढा याच्यात बोलत नाहीत आपण. कोपऱ्यात जाऊन चांगलाच संबंध आहे, लाडका भाऊ आहे, त्याच्या घरी गेलायत तुम्ही, लाडक्या भावाच्या घरी जाऊन आलायत. त्याच्यामुळे मी जे मागणी केलेली आहे, माझी या निमित्ताने परत एकदा सरकारकडे मागणी आहे, जो राजकीय दृष्ट्या प्रेरित अध्यक्ष महिला आयोगाला नकोय, तात्काळ Rupali Chakankaraचा राजीनामा घेतला गेला पाहिजे. आणि अशा राजकारणासाठी महिलांचा वापर करणाऱ्या आणि महिलांना जबरदस्तीने बोलवतं करत्या करणाऱ्या महिला जे चुकीचं बोलवतायत त्यांना न्याय न देता त्यांचा कुठेतरी राजकारणासाठी वापर करत असतील तर अशा महिलेला महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर बसण्याचा अधिकार नाही. तिने तिने स्वतःहून पद सोडावं किंवा मी सरकारला या बाबतीमध्ये अजूनही मी मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना हे सगळे पुरावे घेऊन जाऊन मी मागणी करणार आहे की यांच्या सगळ्यांचं सी डी आर चेक केलं गेलं पाहिजे.